सांगू शकता श्रीमंत दादाने आम्हाला आमंत्रण नाही केलं, वाईट वाटतं. आम्हाला आमंत्रण केलं असतं तर आम्ही गेलो असतो. एक नंबर झालेली आहे कर्जतच्या चौकात. मी बघितली नव्हती पण पहिल्यांदाच बघले मी. एक नंबर झालेली आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
ए हे दाखवू नको इथं.
अरे जा.
कॅमेरा बंद कर दे.
कमेंट करा ना, आमच्या बाब्याला फॉलो करा, कारण की हा खूप एस्थेटिक होत चाललेला आहे आमचा बाबा. ओरिजिनल छपरी ती दाखवता मशीनचा रिव्हील.
कॅमेरा बंद कर दे.
फायनली जिंकलेला आहे मेंढा. आम्ही बघू शकता, जय दाखव मेंढा. थांब गारी नाही तर मेंढा मोरील तुमचा.
एक घंट्याच्या प्रयत्नानंतर आम्हाला भेटलेले आज.
अर्ध्या तासाच्या नंतर वडापाव भेटलेले आहेत पप्पांना. जेव्हा देणार मला माहित आहे. सुंदर असं वाक्यन केलं. बाबा काय बोलला?
काही नाही. कारण आपल्याकडे ठेवत नाही ना.
हा हा बाबे असं सांगतोय का यांच्याकडे करंद लागतात ना, आपलीकडे का लागत नाही? तर आपलीकडे करंद पळून नेणारी खूप लोक आहेत. यांच्याकडे काही प्रत्येकाच्या घराच्या समोर करंद बिरंद लावतात, त्याच्यामुळे काही वाटत नाही ना.
लोक बघतात रे.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आपल्या प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा आलेलेच आहेत. तर तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये काय धमाल मस्ती होणार आहे आज. तर खूप दिवसानंतर म्हणजे दहीहंडीच्या दि- त्याच्यानंतरच हा ब्लॉग आला असेल, कारण मला बनवायला टाईम नसतो आणि जॉबला जातो त्याच्यामुळं. तर चला व्हिडिओमध्ये तुम्ही बघा काय काय मजा येणार आहे. मी काय करायला घेतलं का या
अनारस.
माझ्या सगळ्यात फेवरेट वस्तू अनारस. हे कोण पीस दिलता?
मामीने दोन.
मामीनी, दौडल्याच्या मामीनी दिलता, पप्पाच्या मामीनी दिलता. अनारस सगळ्यात फेवरेट वस्तू माझी. नाही तर काम चालू, अनारस बनवतो मम्मी. तर आपण जयंती तर पण जाऊ ना, तिकडं पण बघू. ते कमी आहे तर घड्याळ भेटत नव्हता, भेटला तर बऱ्याच टायमाच्या नंतर. तर आता फिरणार आहोत आम्ही, सगळीकडे जाणार आहोत, कर्जत साईडला पण बघू. तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच, तुम्हाला समजेल कुठं कुठं चालल्या. तर दरवर्षी आमचा पहिला दिवस असतो हा, आम्ही जातोच लांब ठिकाणी आत्यांच्या कर्जत साईडला, आत्यांच्या इथं दर्शन घ्यायसाठी. आणि आता आम्ही सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो आमच्या इथं कोणत्या कोणत्या इथं असतं. यज्ञांच्या इथं असतं, कुंदन दादा, जय आमचा छोट्या नाना, आमच्या इथं असतं जय संच्या इथं. तर तुम्ही बघाल व्हिडिओमध्ये. आज जर भेटला जायला गावामध्ये तर जाईल, नाहीतर उद्या संडे आहे, उद्या पण सुट्टी आहे ना आज पण सुट्टी आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा ठोक जिंकलेली पावसाने. बाबा काय बोलतो, नाश्ता बिष्टा केला का नाही? नाश्ता झाला का नाही? चालू आता नानांची तर छोट्या नानांची तर. ए क कशा उभी लागले? सालपडा सकट केला कायची पद्धत? सालपडेलवर का जाते? हा पूजा चालू आहे. जयंची तोलो जय आंघोळ केली का नाही?
आंघोळ केली आता इथं हे चालू
आमचा होता ना.
याई याई पण अजून मेकअप ना केली.
नाही.
गणपती पूजा झाली का?
नाही, अजून पूजा बाकी आहे.
पूजा बाकी अजून. आणि आमचा सूरज आहे बघा, मला बघून पल्ला आतमध्ये बघा. सूर्याने अंगणात तुला अजून. सूर्या क कवा आंघोळ?
अंग जाऊ दे ना भाई.
ए हे दाखवू नको इथं.
अरे जा जा.
ए नको ना.
कुलद्या रिपोर्ट मारायला सांगा ना वीस पंचवीस जण.
Sorry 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 sorry. मारायला सांग, सबस्क्रायबर वाढतील पंचवीस जण. पहिले सबस्क्राईब करायला लागतं रिपोर्ट मारायचा असला तर.
थांब ना सांग.
आरती चालू झाली, जरा फोटो काढत होता बाब्या सांगेल ती शूटला. आरती झाली चालू, तुला आरती जाऊ नंतर बोलता. आता झाली आरती जयांची, तर आता छोट्यांची तर चालली आरती जायला. तर चला जाव, कारण की डबल आपल्याला भेटणार नाही. यो आज सुट्टी आहे, त्याच्यामुळं सगळ्यांची तर एकदा तरी आरतीला जावंच. काय बाबू काय बाबा आरती घ्यायची ना आता? ए डुगू आरती घ्यायची ना? मोरया. फटाफट करलं फोटो. सगळा असं आरत्या झाल्या. बाब्याची ड्रेसिंग बघा, ये ना ब्लॉग मध्ये कसं थोडी असतं. बाब्याची ड्रेसिंग बघा कशी
अरे अक्की दाखव ना की नाही एस डी वाली.
एस्टेटिक बाब्या आमचा.
माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
तर चालू बाब्याचा वजन करायचे आपल्या बाबूचा. मला आणल्यान मामा आले आमचा. मामा कसं वाटतंय तुम्हाला आज गणपती आपल्या घरी?
एकदम मस्त आनंद आहे, आनंदित वातावरण आहे एकदम.
एकदम आनंदी वातावरण. राहुल भाई ऑर्डर मास्टर आमचा आणि पोरा सगळे फोटो बिटो काढतात. वजन करायचे आता. बाबूला आणलेले आहे. बाबूला बाजू रे आई बाजू.
थांब एक मिनिट.
बाजू ना इकडे इकडं इकडं तुम्ही इकडं. हा ना एक पोरेल ना होते.
नाही नाही नाही
गणपती बाप्पा
मोरया.
चला चला तिकडे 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 बघ, तिकडे बघ, तिकडे आवाज मार थोडं.
ऐ नानी बस ना तू तिथं. तर आता चालल्या मम्मीला सोहराला नांदिलला. मम्मी चालले दिदींच्या घराना, मला जायचे कर्जतला, त्याच्या मुलं ना मम्मीचा टाइमपास बघा. एक वाजले तेव्हा निघले जायला ना. आता आम्ही निघायच्या टायमावर निघले. काय बोलायचा, आता निघलो जस्ट. आता वाजल्यानं दोन वाजलं. यावर्षी जास्त लेट झालो जरा, सूरज नाही आला, गेल्या वर्षी होता. तर आम्ही आता निघल्या सगळ्या पहिले आता.
अरे कर्जत साईडला ना, कर्जत तिथल्या तिवरा, कुंडलज, अजून यांची तर आरवणला, अजून माधुरीताईंची तर
आरवणला पण यावर्षी माधुरींच्या इथं पहिला जाता आपल्याला.
यावर्षी यावर्षी काहीतरी नवीन भेटणार तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पावसाने एकदम घाण केली आहे. गेल्या वर्षी पण पर परत होतो ना, आवरा बेकार, जाम बेकार. दोन वर्ष आम्ही लगातार फिरता येऊ, तिसरा वर्ष आमचा फिराचा. तर यावर्षी काहीच दिसत नाही, आवरा बेकार पाऊस पडतो बघा.
एक नंबर झालेली आहे कर्जतच्या चौकात. मी बघितली नव्हती पण पहिल्यांदाच बघले मी. एक नंबर झालेली आहे. नाही इथंच कुठेतरी shreemanlegend होतं कर्जतच्या, आम्हाला माहित नाही. जर आम्हाला माहित असतं तरी पण आम्ही गेलो नसतो, कारण की कसं जाणं आता आपल्याला हे नाही, आम्हाला आमंत्रण नाही केलं म्हणून आम्ही जात नाही. खरं द्या इकडे मार कॅमेरा. कसं तुम्ही पब्लिक सांगू शकता श्रीमंत दादाने आम्हाला आमंत्रण नाही केलं, वाईट वाटतं. आम्हाला आमंत्रण केलं असतं तर आम्ही गेलो असतो. जाऊ दे आता, आम्हाला घर पण नाही माहित म्हणून आम्ही जायत नाही. आता आम्ही इथं काय रोड पण येऊच आहे, आम्हाला माहित नाही नक्की.
आमचा तोच रूट असतो कधी पण. आमचा रोड रूट पण तोच असतो ना. का?
आणि पहिल्यांदा तुम्हाला दाखवला मागच्या व्ह्यू, सॉरी पुढच्या येताना व्ह्यू जातोय बघा. खूप सुंदर असा कर्जत कराय बांधलेला जाम सुंदर असा आपल्या पांडुरंगाची मूर्ती, खूप अशी मोठी आहे, भव्य अशी. आणि एक खूप एक नंबर बनवलेला आहे. असं मला वाटलं नव्हतं का इथं असं कर्जतमध्ये. पहिल्यांदा मी म्हणजे एक दोन वर्ष चालू आहे त्याच्यामुळे यांचं मंदिर पण बघा खूप सुंदर.
हो पूर्ण गेल्या वेळी आता पूर झालता, तुम्ही बघलाच असाल, पूर्ण याच्यात भरलेला. आणि आता आम्ही आहो कर्जतच्या याच्यावर, आता तुम्हाला माहित नाही, मोबाईल पडला तर डायरेक्ट घरात आला लागणार, फुटला बिटला तर नाही. इथं गे दरवर्षी पण इथं बघा जाम खतरनाक सगळा हे पूर्ण बुडून गेलता पाण्यान. उद्यान यो राजमाता जिजाऊ उद्यान कर्जतचा दहिवलीचा. हा आपल्या महाराजांचा चौक एक नंबर. तर आता आम्ही पहिले चालले आत्यांच्या घरात जाऊन नंतर या साईड. काय बोलतो बाब्या?
काही नाही.
आता जरा आलोय आमच्या आत्यांच्या गावात तिवऱ्यामध्ये. तर इथून आम्ही दर्शन घेऊ, तुम्हाला दाखवूच. आपला सबस्क्रायबर आहे तिथं, यांची इथं पण बघताना आत्यांची इथं मला वाटलं आमच्या गावावरच बघताना मला वाटलं ब्लॉग, तर या गावात बी बघताना. तर इथून आम्ही जाणार आहे आज दुसऱ्या आत्यांची इथं सौरव दादा, आणि तिथून जाणार आहे आम्ही बिट्ट्या सांच्या घरा. तर तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, दरवर्षी ब्लॉग बनवतो मी, यावर्षी सुद्धा गणपतींचा ब्लॉग बनवणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक करा आणि एक कमेंट करा ना, आमच्या बाब्याला फॉलो करा, कारण की हा खूप ॲस्थेटिक होत चाललेला आहे आमचा भाऊस. जे तू काय बोलतो याबद्दल?
झाली त्याची ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग दाखवा त्याची.
ड्रेसिंग बघू शकता. तुम्हाला जर ड्रेसिंग बघायची असेल तर इन्स्टाला फॉलो करा, जीजी कणीश बॉय, हॉट बॉय, पोरींचा लाडका.
इझी नाही बाबा.
खूप आयडिया आहे त्याच्या. मग तुझी आयडी काय आहे?
कनिष फोरम बायडू.
हा लाईक करा, फॉलो करा.
याच्या काय जायचा
फायनली पोचलो दोन मिनिटाच्या नंतर.
एक पेटी आधी
तर चला उतरता जरा बाहेर दाखवता काय मोसम होतो तुम्हाला.
बाबा थांब, तिथंच थांब.
एवढ्या चांगला ना दिसत तर पोरा बोलतात टाकला चांगला नाही दिसत ना बाब्या, टाकला चांगला नाही दिसत ना.
चला या.
इथल्या रस्ता नाही जया पप्पा नाना का इकडून गेला, त्याला अक्कलच नाही. आधीच काला पडल्या मी. तुम्हाला कसं वाटतं काला पडल्या का सांगा मला.
ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है।
तर आता आले आम्ही जगदीश दादांच्या घरा. तर आम- का दाखवू कसला गोटा?
त्यांचा गोटा दाखवा ना, गोटा. गोटा.
कसला गोटा बोलतो काय माहीत. म्हशी आहेत का यांच्या? म्हशी दाखवता, म्हशींचा रिव्हील
कॅमेरा बंद कर.
बघू शकता. सुंदर अशा म्हशी बसलेल्या आहेत. ती उठली, मान ठेवला आपला. तेव्हा मेहनत करीत आले देतो खुर्च्या सोर. खूप सुंदर असे माणसं बसलेले आहेत. दरप्रमाणे यावर्षी सुद्धा बिलागल्यान जोर घेतले पप्प्यानानी. पप्प्यानांची चौथा असेल यो
खोबऱ्या लाडू,
क नाना या मोदक.
खोपड्या लाडू, मोदक नाही, याला लाडू बोलतात, लाडू, करंजी लाडू.
चला काऊन जिता जरा हॅशटॅग.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है।
काय बाबा, या वर्षी तर आता पहिला आम्ही आलेला कर्जतला आत्यांची तर दादांच्या घरा पहिला गणपती पाया पडता दर्शन घेता.
पहिला गणपती.
आता आपल्याला जाम फिरायचे आता.
बारकोर आले, बारकोर.
ई, टिकल्या इकल्या लवल्यान. बंट्या कुठला चॅनल आहे बंट्या तुझा?
माझा नाही.
बघा पोरींसारखा लागतोय आमचा बंट्या. कुठे जाऊ बाबू इकडे? तुझं चॅनल का?
पाठव पुढचं.
काय काय बनवतो तू? काय बनवत?
काय नाही, ब्लॉग बनवतो.
ब्लॉग बनवतो तू? काय नाव आहे तुझा ब्लॉगचा?
ब्लॉग चालू काय रे?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
ए बंटी आहे, चल येतं काय? नाही. ते चला आता निघलो, आता दुसऱ्या आत्यांच्या जाऊ. गेल्या वर्षी आलतो, एक वर्ष झाला या बातला. यांच्याकडे या साईडला जाम खतरनाक मंदिर ना तला. तर कवा चल आता चाललो, चल चाललो ना. या या आम्ही आता थोड्या दिवसांत तुम्ही बघालाच व्हिडिओमध्ये. बंट्या येत नव्हता ब्लॉगमध्ये ना, आता बघा बाय बाय करतोय. जाम लाजते यासाठी. खूप प्रयत्नानंतर आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या सुमित सांच्या घरी. आणि इकडे खूप सुंदर अशी आई शाता लावलेली आहेत, बघू शकता. तुम्हाला यांची शाता आवडतील, तुम्हाला दाखवतो. स्टाईल बघू शकता तुम्ही, सुंदर अशी व्हिडिओ ओढत असताना आमचा मामा, काय माहित कुठला आहे मामा, बघू शकता का सुंदर अशी व्हिडिओ ओढतोय, एकदम परफेक्ट अशी व्हिडिओ ओढतोय मामा. कोण विसरतं, विसरला आम्हाला सुमित. आल्या आज सौरव दादांची तर आत्या आमची. येडा आला कोण?
ब्लॉगर आला बोल.
हा, मराठा येडा झाला का बोलतो ब्लॉगर. का आल्या आत्यांची तर आमच्या दर्शन घ्यासाठी मस्त डेकोरेशन बनवले.
भाऊ चला
चला रे सुमित सौरव दादा, चला चला.
ई बाबा
हा जय श्रीराम.
जय श्रीराम जय श्रीराम.
कुंडलज गावामध्ये. तर तुम्ही व्हिडिओ बघली ती हायवेची कुंडलज गावाची कर्जत साईडची आहे. आणि कारण की आवरा भारी रस्ता या साईडलाच असू शकतं, कर्जत साईडला. आमच्याकडे तुम्हाला माहीत आहे किती भारी आणि अप्रतिम असं रस्ता असतात ना. यांचा हायवे जाम भारी आहे. गेल्या वर्षी आम्ही इथे लावलेली गाडी, पप्प्याला खोटा बोललो त्यांच्याकडे जागा असतं म्हणून पप्प्याने टकली डायरेक्ट तिकडे. आता जागा नसल्यावर शिवा देते पप्प्यांना समना. बाबा असेल का जागा?
असेल ना. नाही
असेल असेल असेलच जागा. जागा असणार आहे काही त्यांच्या घराच्या समोर लावू, त्यांची रिक्षा नसणार आहे मामाची. मुश्किल नंतर गाडीतून मी निघलो, अटकलेलो.
आता कुठे बसला आपण?
आता आमच्या आत्यांच्या घराला ह्यो लायटिंगवाला झगमग करतो तो आमच्या आत्यांचा घर आणि त्याच्या बाजूचा पण आहे, तो पण त्यांचाच ना.
नाही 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 तो नाही.
ह्यो आमचा काका वाटत नाही बघा, जवान वाटतो माझ्यापेक्षा. गौरव करा नाना आमचा. आत्या इकडं बघ, आमच्या आत्या. आत्या बरेच ना. <laughs> हो आत्याचा पोऱ्या
बरं आहे बरं आहे म्हणून तर तुमच्या इकडे आलो, नाही तर तुम्हाला मला बघायला यायला लागलं असतं.
बाबा open the chat guys.
अकाल दे मामा. बाबा कुठं तुमचा?
बाबा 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 या.
बाबाला गेल्या वर्षी आईला विचारलं ना, आई बरी आहेस का? लगे बाबा बोललेला कहो तर मला नाही विचारित का बोलते तुमचा बाबा.
अरे आवरा काढता खाली
आई बरी आहे ना? बाबाला विसरू दे बाबा,
ठेवले.
लक्षात ठेवला बरं आहे ना? गेल्या वर्षी आठवण आहे का तुम्हाला? गेल्या वर्षी आलतो.
गेल्या वर्षी गणपती नाटक तुम्ही आईला विचारलं, तुम्हाला काय, तुम्ही काय बोला, मला नाही विचारत का?
चला निघलो आत्यांच्या घरांच्या आता. ओय आत्या चल चाललो. ती आत्या बघितच नाही. आत्या चाललो, बाय कर. ते तर रे बाबू, चला चाललो. लाईट केलेले तर यो बघा आमचा यो गांजडी.
ओरिजिनल छपरी, ओरिजिनल ॲस्टेटिक छपरी आमचा. हे जय, तू गॉगल लाव, जय गॉगल लाव. जय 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 जयला कसं वाटतं तुम्ही काय सांगू शकता? शप्प सांगा, खरा खरं सांगा जय. बघ
मी छपरी वाटतो का नाही मला सांगा.
बाबा एकदम गाजेडे वाटतं आमचा. आणि रुमाल विमाल गमचे विमचे घेतलेला बघू शकता. तो अं, कसा वाटतं बाबा तुम्हाला सांगू शपथ, तो आम्हाला ते गाडी वॉशिंग सेंटरवाला वॉशिंग सेंटरवाला बाबे आमचा बघू शकता. ते गाडी धुणार असतात सेम तसंच वाटतं, फरका बिरका घेतले. एक मिनिटामध्ये आम्ही डायरेक्ट चेंज केलेला आमचा पप्प्याला गाडी नाही चालवता म्हणून रिवर्स मारला, अर्धा घंटा लावला असता नानी म्हणून आम्ही मामाला मारायला लावली.
रिवर्स होता.
काही नव्हता रिवर्स जागत बिगत तुला आला असता मग तुम्ही मरला का नाही? मामाला काय सांगला? चला मामा जाऊ का? अरे तुम्ही उतरलं. कसला भारी मंदिर बनले. कुठला गाव आहे नाना? पोशीर का पोसरी? पोसरी सॉरी. आमचं मंदिर आपल्या मशी महाराजांचा पण आहे बघा आणि श- आपल्या शंकराचा खूप सुंदर असा मंदिर. थांबलोय इथं हायवेला कर्जतच्या, नाही तर यो घर दिसतं इथं वडापाव भेटतं. जयेशने चांगले काय जयेश नाव वडापाव? हडप हडप वडापाव बघू कसा चांगला का आपल्याला माहीत नाही तर तिथं जाऊनच समजेल आपल्याला. गर्दी जाम असतं. तर गाईस तुमचा भाऊच कसा दिसतं कमेंट्समध्ये सांगा. फोटो टाकल्या इंस्टाला जाऊन फॉलो करा, कुलदीप दोन हजार एक.
कभी नहीं देता है, हम नहीं देगा, भूल जावे.
यो हायवे इथे ब्रिजच्या समोरच आहे यांचा चांगला मोठा एक, तुम्ही लगेच लोकेशन समजू शकता. ह्यो यांचा वडापावचा गर्दी आवरी आहे ना तिथं. मी मुकाच पालालो जयाला व्हिडिओ नाही म्हणजे पालालो नाही, जयाला उभा केले. जयाला येणार नाही काही करता विरता व्हिडिओ, त्याच्यामुळं मी येले आवाज येतं परफेक्ट माहीत नाही. तिकडे यो कर्जतचा हायवे ना बरा चालू आता. आमची गाडी बऱ्याच लांब तिकडं. मला भेटले, सबस्क्राईब करून घेतला. दा कुठलं तुम्ही?
आम्ही बदलापूरचे.
काय ब्लॉग बनवतो तू?
हा.
काय तुझ्या ब्लॉगचं चॅनलचं नाव?
मुकुंद इंगळे, मुकुंद इंगळे ब्लॉग.
हा, याचं जा बाहेरचं सबस्क्राईब करा सगळे चॅनल ना. यो कसल्या ब्लॉग?
मोटो ब्लॉगर.
मोठं ब्लॉग गाडीवर जे फिरतात तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, तुम्हाला मजा येईल. वडापाव खायला पाहुणे आहेत, नुसतं वडच आहेत. पप्प्यांना आता देणार आम्हाला शिवा. बघा तुम्ही कवा रेडी होतं काय माहिती, यांचा जाम टाइम लागणार आहे. अर्धा तास झाला इथं उभा आहो. पप्प्यांनाचा रिॲक्शन बघू आता आपण कसा रिॲक्शन, कारण की मला वाटतं शिवा देईल. जाम टाइमपास केला इथं आम्ही ना, काही समजत नाही आवरा टाइम. इथं आवरी गर्दी आहे ना, तुम्हाला सांगू नाही शकत. पण आता पाहुणं होतं त्याच्यामुळे जास्त टाइमपास झाला आमचा. फायनली जिंकलेला आहे मेंढा आम्ही बघू शकता. जय दाखव मेंढा. थांब गाडी नाही तर मेंढा मोरील तुमचा.
एक घंट्याच्या प्रयत्नानंतर आम्हाला भेटलेले आज.
अर्ध्या तासाच्या नंतर वडापाव भेटलेला आहेत पप्पांना शिवा देणार मला माहित आहे. अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर आम्ही थांबून आवरं थांबले ना, गावात गावात थांबलो नव्हतं आवरा वडापाव घ्यासाठी ना, आवरं थांबले. मागच्या बघा गाड्या आहेत सुसाट उरवतील पहिले जाता. आम्हाला जाम टाइमपास झालेला आहे. अरे जगदीश दादा भेटलेला आहे आम्हाला रस्त्यामध्ये, खूप सुंदर असा दृश्य. आता जगदीश दादा सांगा जयानी सांगलं तरी एक्स्ट्रा घ्यावा तर तरी पण आम्ही पाच घेतल्या.
सात.
किती घेतल्या?
सात.
सात. कसं का म्हणजे ते जगदीश दादा म्हणून का?
मी गेलं.
अरे व्हेरी नाईस, ये तो बहुत अच्छी बात हो गई फिर.
तर काय वडापाव खाता आम्ही. आणि
मग मला माहिती आहे तू व्हिडिओ काढत बसला असेल तिचा.
अरे व्हिडिओ आता दिलेत तर लगेच आल्या का रे बाबू आम्ही, बरोबर का नाही? बाबू खात नाही, बाबू बोलतो नाही पाहिजे म्हणा, तर मी खाता त्याच्यावरचा. तर चला उमरोलीला आलोय, तिथं खूप सारा मोठा म्हणजे धबधबा आहे, तुम्हाला दाखवणार मी.
अरे पण तिथं नाही तर तू निघून ये ना.
तर आता वडापाव खातो, तिथं बघितलं तर मी अर्धा घंटा आणि शिवा दिले आणि त्याच्यामुळे घाम फुटले नाही. बुका घेतले आम्ही खायला, तर बुका घतकत चालले आम्ही गावांच्या. काय का फोटो करा, कट करा. सुंदर असा गावांचा एकदम असं वाटतं गावाकडे आलोय, सॉरी कोकण कोकणात, कारण की आम्ही बी गावानच राहताना रे, गावाकडे बोलू नाही शकत, कोकणात आल्यासारखं वाटतंय. आलो करंद बिरंद लावल्या लोकांनी, सुंदर असं वाक्यन केलं. बाबा काय बोलला?
कारण आपल्याकडे ठेवत नाही ना
हा हा बाबे असं सांगतोय का यांच्याकडे करंद लागतात ना, आपलीकडे का लागत नाही? तर आपलीकडे करंद पळून नेणारे खूप लोक आहेत, यांच्याकडे काही प्रत्येकाच्या घराच्या समोर करंद बिरंद लावतात, त्याच्यामुळे काही वाटत नाही ना.
लोक बघतात रे.
त्या बांधावरून आम्ही आलेलो आहे. बाबूच पुढं तो तिकडं धबधबा सिनेमॅटिक बांधाचा शॉट तो घर तिकडं आमचा. हम्म ॲस्टेटिक बाब्या. आणि धबधबा आम्ही तुम्हाला दिसतो का माहीत नाही. यांना ऑक्सिजनची मला वाटतं घंटा बी कमी नसेल, कारण की एक नंबर निसर्ग देखावा आणि वडापाव खावा म्हणून तर बोलतो गावाकडे यावा. अतिशय सुंदरसा धबधबा बघू शकता तुम्ही, दोन का तीन हत. हे बघा धबधबा. आपल्याला भाऊजी बोलवता नाही तर जासाठी, पण आपल्या टाईम नसल्यामुळे आपण या कारणामुळे येत नाही. तर आपण लवकरात लवकर बघू, जायचा प्रयत्न करू. आणि गेल्या वर्षी आम्ही या झाडाच्या मागून आलतो शेत इकडून असं शॉर्टकट रस्ता या बांधावरून आलतो, शॉर्ट सॉरी. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा यांचं जाम भारी शाता लावले नाही ना. आता कालोख झाले सात वाजल्यान, तरी पण मी ब्लॉग बनवता. आता किती जास्त मोठा नसेल झाला ब्लॉग, कारण की जे आम्हाला मेन मेन ठिकाणी जायचं होतं तिथं गेलोच नाही आम्ही, तर त्याच्यामुळे कॅन्सल झाला सगळा प्लॅन. आता आल्या आम्ही उमरोली, डबल नाव विसरलो, डबल नाव विसरलो, येता येता दोन वेळा नाव विसरले का सांगू तुला, लक्षातच राहत नाही का आज गावाचं नाव. तर आल्या आमच्या माधुरीताई, माधुरीताई कुठं? माधुरीताईची पोर ते येणारच नाही ब्लॉगमध्ये. बरे आहेत ना तुम्ही? बाबू गेल्या वर्षी झोपलेला तू माहिती का इथं ते याच्यान पाळण्यामध्ये झोपलेला मी बोलतो, मला माहिती व्हिडिओ काढले त्याची. मा बाबू आता येते कॅमेऱ्यामध्ये. बाबू बर्थडे का तुझा? हॅपी बर्थडे.
काऊच आहे.
काऊचा birthday. Happy birthday, happy birthday, happy birthday. बाबू गेल्या वर्षी झोपलेला तू तिथं सोफा तू टांगलेला तो सारी माहित आहे का तुला?
कुठं?
तर आता बर्थडे आहे आमच्या माधुरताईचा पोरीचा, तर ती म्हणून आम्ही थांबलेलो आहे जरा. बाब्याला फोटो काढायला नाही भेटली, इतक्या लांब येऊन ॲस्थेटिक फोटो काढायचा होता. एकच शर्टावर पन्नास शंभर फोटो नाही काढायचं बाब्या, त्याला समजत नाही काय, तुम्ही समजून सांगा. आता त्या अंबरनाथला गेला सकाळी, नंतर आमच्या रस्त्यावर काढलं ट्रॅक्टरच्या बरोबर त्यांच्या कॉम्प्रेसरच म्हणून दाखवासाठी ना. बाबू तुला काय वाटतं, एक शर्टावर किती माणसांनी फोटो काढला पाहिजे?
काय नाही, एकच.
बाबा म्हणजे एकच करला पाहिजे. जगदीश दा, आमचा जगदीश दादा बघू शकतो, तो कधी ब्लॉग मध्ये येत नाही. पहिल्याच बोलतो ब्लॉग नको मध्ये नको जावं. ड्रेसिंग नव्हती मारली आहे, कसे हार्ड ड्रेसिंग मारून आले बघा फॉर्मल. जो आमच्या दादाचा पोऱ्या केक भारी आणले.
तुझा बर्थडे.
ब्लॉग मध्ये नव्हती येता गेल्या वर्षी आपले जाम लाजतं, आता आली ब्लॉग मध्ये. बाबा बाबाने पाचशे रुपये दिले आणि पत्ती गेला बाबूला. Happy birthday dear, happy birthday to you. नको बोलताय, आज दात किरले ना बाबूच. तिला मेणबत्ती दे ती. पण कालोख झाला, वाजल्यान किती वाजल्यान, सातवीस झाल्यान आवरे लवकर कालोख घातली आज. काय बोलून फायदा नाही, नाही तेव्हा नाही ना. आता भातांच्या चाललेला बांधा बांधावल्या चिंबोरे गावशीत दम लागला म्हणजे आवरा खाले ना काहीच त्यांची तर जाम ढेपसाव ढेपसाव केले. नाही जगदीश दा आलता आपल्यावर बा नाही ना, मला वाटलं जगदीश दा पुरं ग पाखरा येताना लायटिंग लावल्यानंतर. पण यांची मला एकच गावाचं एकच भारी पट्ट, यांची तर शेत शेता बघली ना यांची जाम भारी शेतात आवरे रच्चे चालल्या गवता गवसांच्या, तरी काही रिक्स नाही वाटत, एकदम साफ केले, बांधण बिंधन नाही, जाम भारी. पेढे झालेले जरा मोदक. आता आपल्याला जायचे मामाच्या घरा, मामाच्या घरा जायचे, त्याच्यामुळे आपण आले जरा पेढण्यासाठी इथं आणि घेतल्या आता बघू अजून एक दे. तर आता जाम टाईम झाला, वांगणीला जाऊ आता, इथल्या घरात जाऊ डायरेक्ट, कारण की जास्त टाईम झाले कुठं जाऊ ना. तर चला बघू आता मामांची तर कोण भेटतं आपल्याला, कोण भेटला तर ठीक आहे. कचोरी खावा बोलत जरा इच्छा झाली आवरा खाऊन सुद्धा. किती आहे वजन केला काय? हा पावशेर घेतलेला, अर्ध्या ह्याच्यात काही होणार नाही. पावशेर घेतल्या आणि पोरा वांगणीचा मोसम जरा थंडा थंडा गलिच्छ वाटतं. धवलेपाड्यामध्ये आगमन झालेलं आहे आमचं कल्पेश दादांच्या घरी, आमच्या मामाच्या घरी. पाहुणे येल्या सगळी, तुम्हाला दाखवता. आलं कल्पेश शेठ त्यांच्या घरी आणि आम्हाला भेटलं आमचं भाऊजी नेरलचं. बरं आलं इथं भेटलं आपल्याला आमचा भाऊच माझा कल्पेश, आमचा मामा आणि मी मामी.
गणपती.
गणपती बाप्पा मोरे. गण कल्पेश शेठ काय बोलतं? ही आमची शेठ. तरी अजून अं, दोन शेठ दिसत नाही काय ये- येऊन गेल्या. ही आमची मा काम करायला लागले बाबा. मामीच नाही वाटतं काम करायला लावली वाटतं. बरीच ना. हं. मामांची तळल्या सगळी पोरा बारा लाईटच भेटली. मा नाही न- नंतर येणारच होतो. हा येतं म्हणजे एक नंबर मामा बरंच ना. आता बसले मोठा शेठ दादा एकदम आराम के जात बादशाह का खात खायलच मी, टेन्शन नको जाऊ तू. सकाळपाचे रास खाले आम्ही, पण त्यांनी चप्पल सांगलेली काही भेटली नाही आपल्याला. नाही आवरेल लवकर फोन केला तर एक वाजता निघताना मी आता बोलत होतो जाऊ दे.
हा, तिकडे तिकडे जरा रान.
काय करायला घेतले? आ अरे मामी भेटले. मामी काय चालू आहे तुमचा?
मला माहितच होतं इकडेच येईल.
चपात्या बनवून घेतल्या भाजीची मजा यांची. खाणे का काम करतं ना? कोंबडी नाही दिसत बरोबर ना. अरे काय रे हे. परिसा कुठे आहेत? अरे मयू हा खूप सुंदर काम करायला घेतल्यात. जरा माणसाला काम करताना बघितल्यावर जरा बरं वाटलं. आमची मावशी शानू मावशी मयू काय म्हणता? ही ही त्यांचं लपून का बसलेले का? हा वहिनी करा काम करा. मम्मी नाही येणार बोलतो तुम्ही आमंत्रण नाही केला. तुझी पोर कुठे आहे? बरं आहे का? काय होतं दुपारचे आणि त्या लाईट यूज करतात आम्ही ब्लॉग, कारण की आता चाललो घरा आम्ही, तर घरा जाऊन एंड करील का माहीत नाही. तर चला जाता पहिले घरा आणि चार्जिंग कमी आहे त्याच्यामुळे आता बघला ना कालोख झाला काहीच. तर आता मागच्या लाईटीच्या गाडीवर मी ब्लॉग बनवता. तर यायला काय फायदा सांगू याचा.
अरे बाबा, लाईट आहे ना बाबा आपल्याला.
<laughs> लाईट असून सुद्धा आम्ही दुसऱ्या लाईटींच्या गाडीवर मेहनत घेता काय बोलायचा. तर चला काहीच. तर आता मी जाता घराला. आता इथं मामाच्या इथल्या निघल्या तरी मामांच्या घरात बरंच गणपती असतात दुसऱ्या गावात. तर तिकडं जल जेव्हा येईल कवा पाच सहा तारखेला नेलच पाच म्हणजे गणपतीच्या लास्टच्या दिवशी पाच दिवसाचा असताना तेव्हा. तर गाईज पोचलोय पंधरा मिनटं पहिलेच घरी. जरा अंघोल बिंगोल केली ना बसलो इथं जरा चार्जिंगला लावलोय मोबाईल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि ब्लॉग्स करता आता इथंच एंड ना. जास्तीत जास्त तुमचं तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवा, त्याच्यामुळं तुमचे फॅनची तुमची घरची तुमची दुसरी असतील ते फ्रेंड लोक ते पण मला सबस्क्राईब करतील. तर नक्कीच आपला लिंक आहे ती तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवा. तर चला भेटू तुम्हाला नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये उद्या जर बनवला तर बनवील, कारण का आज जाम थकलो. तो एक वाजता गेलो, दहा वाजले इथे यायला, जाम बेकार हालत झाले. तर चला बाय बाय.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जलसे ते नच्चने दा मेरा अज जी करदा, जी करदा कप्तान हां दे जलसे ते नच्चने दा मेरा अज जी करदा, जी करदा कप्तान हां दे जलसे ते नच्चने दा मेरा अज जी करदा, जी करदा।